Amravati जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या केल्या, यांनी आदेश दिले, हे सगळे आदेश बेकायदेशीर. अमरावती शहरातील हे जे साडेचार हजार जन्म प्रमाणपत्र सगळे रद्द होणार, पुन्हा सुनावणी होणार. आपण तक्रार करतो त्यावेळी तर पोलीस संशयित लिहितात, त्यांचा तपासात एफ आय आर दाखल झाला आणि आज माझं ऑफिशियल स्टेटमेंट केलं. याचा अर्थ असा की मी दिलेल्या पुराव्यात त्यांना तथ्य सापडलं. आज चारशे अडुसष्ट पानाचे पुरावे, त्यात दोन प्रकारच्या याद्या आहेत.
मोबाईल मोबाईल पीछे आ जाओ. याच्यासाठी आता शुभम बूम वर घे, दिसून नाही राहिलं काही.
एक पन्नास असे केसेस आहे की त्यात फुल प्रूफ, ज्यांनी आपल्या जन्माचं प्रमाणपत्र घेण्यासाठी कोणताही अधिकृत कागद दिलेला नाहीये.
जय महाराष्ट्र मागं घे.
आणि दुसरे पन्नास अशी यादी आहे की ज्यांनी फक्त आधार कार्ड जोडलेले आहे.
आवाज पन्नास सेकंद चालू राहिला.
आता पोलिसांनी माझं अधिकृत स्टेटमेंट आज ऑफिशियल, ज्याला आपण कायद्याच्या भाषेत म्हणतोय, त्यांनी ते एफ आय आर मध्ये ते जोडून घेतलं. बरेचपैकी मोठी चर्चा झालेली आहे. इतका कलेक्टरच्या विरोधात मी केंद्र सरकारचा मिनिस्ट्री ऑफ पर्सनल अफेअर्स यांच्याकडे तक्रार केली आहे, कारण की कलेक्टरचा लक्षात आम्ही एक महिन्यापूर्वी आणून दिलं की जो कायदा आहे त्यात अधिकार तहसीलदार कार्यकारी दंडाधिकारीला आहे. आणि अमरावती जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या केल्या, यांनी आदेश दिले, हे सगळे आदेश बेकायदेशीर आहे.
हा?
अमरावती शहरात पाच हजार चार हजार पाचशेहून अधिक जन्म प्रमाणपत्र दिले गेले आहेत, ते ताबडतोब रद्द करायला हवे अशी पुन्हा आज मी मागणी केली आणि माझ्या तक्रारमध्ये दिले आहेत, पोलिसांनी मान्य केलं आहे. मालेगावमध्ये पण असंच झालंय आणि मालेगावमध्ये म्हणून जे दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर जन्म प्रमाणपत्र देण्यात आले ते सगळे रद्द करण्यात आले. मला विश्वास आहे येत्या काही दिवसात अमरावती शहरातील हे जे साडेचार हजार जन्म प्रमाणपत्र सगळे रद्द होणार, पुन्हा सुनावणी होणार.
सर, अमरावती अमरावती शहरामध्ये जे गुन्हे दाखल झाले, आपण सुरुवातीपासून सांगताय बांगलादेशी रोहिंग्या आहे, पोलिसांनी फक्त गुन्हा दाखल केला त्यांचे खोटे कागद, पण आहे कोण मग हे लोक, यांच्यावर काय कारवाई होत नाही कडक?
सर हिंदी में.
आता ते तुम्हाला आणि मला थोडं आपण पेशन्स म्हणतो ना, हे ठेवावं लागतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, आज मी शंभर नावं दिली, की ज्याला जन्म प्रमाणपत्र दिलं पण डॉक्युमेंट काहीच नाहीये. जर मी इथे जन्मलो, किरीट सोमय्यांनी असा अर्ज केला आणि नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या जर मला इथे जन्माचं प्रमाणपत्र दिलं आणि माझ्याकडे काहीच कागद नाही आहे, तर याचा अर्थ आता पोलिसांनी तपासात त्याला विचारणार, जर इथे जन्मला तर प्रूफ दाखव आणि नाही आहे मग तू जन्मला कुठे?
हिलो मत, हिलो मत.
तर टप्प्याटप्प्याने पुढे जात आहोत. आधी लोकल पोलीस स्टेशन आपलं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करणार. ज्या माणसाकडे भारतात जन्माचे कोणते पुरावे नाही त्या केसेस मग एटीएस कडे जाणार.
सर, चारशे अडुसष्ट पानांचे जे आज आपण पुरावे सादर केले त्यापैकी म्हणजे ते पुरावे म्हणता येईल की केसशी संबंधित कागदपत्र आहे, काय म्हणता येईल, किती लोकांचे पुरावे आहेत ते?
सर, अमरा अमरावती
आता कसं असतं की आम्ही सॅम्पल म्हणजे उदाहरण पाच हजार अर्ज तर मलाही चेक करता येत नाही, तर मी दोन दीडशे दोनशे अर्ज चेक केले आणि त्यातनं शंभर संशयित, कारण की मी ज्यावेळी आपण तक्रार करतो त्यावेळी तर पोलीस संशयित लिहितात,
भाऊ, थोडासा इधर मोबाईल इधर तो थोड़ा सा साइड में थोड़ा सा.
बरोबर.
त्यांचा तपासात एफ आय आर दाखल झाला आणि आज माझं ऑफिशियल स्टेटमेंट केलं. याचा अर्थ असा की मी दिलेल्या पुरावात त्यांना तथ्य सापडलं. आता सगळ्यात मोठं तथ्य की नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या आदेश दिलेत, मालेगावनी रद्द केले. आता जिल्हाधिकारी कार्यालय धावत आलं आणि मला म्हणतं आम्ही पण हे रद्द करू. म्हणजे याचा अर्थ तर या फ्रॉड मध्ये जिल्हाधिकारी स्वतः सामील होते, ह्याच त्याचा अर्थ होतो.
सर,
किरीट सोमय्याच्या दबावाखाली येऊन प्रशासन गुन्हे दाखल करतायत असा विरोधकांचा आरोप आहे. या विरोधात आम्ही कोर्टात जाऊ अशी भूमिका घेतली आहे.
आपल्याला माहित असेल मालेगावमध्ये सगळ्या ठिकाणी ते जाऊन आले. काल तर तहसीलदार कचेरीत दोन कर्मचाऱ्यांना पण परवा अटक झाली आणि काल बेल नाकारण्यात आला. तिथे तर वकील जेलमध्ये, एजंट जेलमध्ये, अर्जदार जेलमध्ये, नायब तहसीलदार फरार आणि तहसीलदार कार्यालयातले कर्मचारी जेलमध्ये. म्हणून जे विरोधक आहे ना, मला त्यांना तुम्ही जर ते बांगलादेशी नाही तर रोहिंग्या आहे, रोहिंग्या नाही तर पाकिस्तानी आहे, जर त्यांच्याकडे पुरावेच नाही मग ते भारतातले तर नाहीच ना. मग अशा लोकांचं संरक्षण करणार वोट बँकसाठी, वोट जिहादसाठी. मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी कागदपत्र पुरावे देतो. महाराष्ट्रात एकोणतीस ठिकाणी एफ आय आर झाले, एकोणतीस ठिकाणी. तर काही दम नसता तर झाला नसता.
तुमचे महायुती सरकारमध्ये जे अ, स- राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, त्यांचे महाराष्ट्र प्रदेश सचिवांनी अमरावतीमध्ये, अ, अमरावतीचेच आहे ते, त्यांनी तक्रार केली की छोटे छोटे चुका घेऊन अ, किरीट सोमय्या हे अ, विनाकारण समाजाला बदनाम करताय, आम्ही हायकोर्टात जाऊ म्हणून.
भाऊ, फोन इधर लो. काय दिसून राहिला?
बाबा, आपल्याकडे घटनेने न्याय प्रणाली, न्याय व्यवस्था तयार केली आहे, ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकतात, त्याला अधिकार आहे.
जर पोलिसांनी कारवाई करताना कुठल्या तरी एखाद्या प्रकरणात त्रुटी राहिली असेल तर सर्वोच्च न्यायालय, पण आपल्याला दिसते ना, मी तर तुमच्या समोर उदाहरण, कारण की मालेगावचं पहिलं प्रकरण बाहेर निघालं, चौतीस लोक आतमध्ये आहेत, एकोणतीस एफ आय आर झालेले आहेत. आणि जर कुठलं कागद तुटं राहिलं असेल तर त्या महाशयनी येऊन पोलिसांनी तहसीलदारांना द्यावे. येत का नाही आहे कागद देण्यासाठी, येत का नाही पुढे? अरे फक्त कागद नाही, बोगस कागद दिले गेले आहेत, फर्जी डॉक्युमेंट, बेनामी व्यक्तिमत्व तयार करण्यात आलंय. इथे अमरावतीच्या एका तालुक्यात अंजनगाव सुर्जीमध्ये एकशे वीस लोकांना थर्ड पार्टी ज्याचं प्रमाणपत्र दिलंय तो व्यक्ती सुनावणीत पण आला नाही, असं अंजनगाव सुर्जीमध्ये करण्यात आलंय. भारताच्या संरक्षेत मी कुणालाही खेळ करू देणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, Amravati जिल्ह्यात अतिसंवेदनशील म्हणून अचलपूर तालुक्याला म्हटलं जाते, आज तुम्ही त्याच अचलपूरमध्ये चालला, नेमकं काय आहे, काही पुरावे आहे का तुमच्या अचलपूर?
गाडगे
दिले ना दादा, सगळेच पुरावे दिले. अचलपूरमध्ये एफ आय आर झाली, दोन एफ आय आर झाले, एक माझ्यातर्फे झाली, एक तहसीलदार तर्फे झाली. आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
अचलपूरची माहिती नाही दिली अजून मीडियाला, गुन्हे दाखल किती
कोणी?
सॉरी सॉरी अंजनगाव,
नाही?
आपण आज
अचलपूर
चुकला,
अचलपूरला जाता.
अचल अचलपूरला
अंजनगाव. आता अचलपूरचं होमवर्क आता सुरू झालंय.
Sir Hindi, sir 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 Hindi.
किती किती?